प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता सागरला विचारत असते की मी माझे कपडे, बाकी सगळं सामान कुठे ठेवू? त्यावर सागर तिला सांगतो की तुम्ही सुटकेसमध्ये ठेवलं आहे ना, मग त्यातच राहू द्या. आणि ते ऐकून मुक्ता खूप चिडते. ती म्हणते की मी तेच करते सकाळपासून, मला जर एखादी गोष्ट हवी असेल तर त्या सुटकेसमधून घेते आणि परत त्यातच ठेवते, आणि असं मी काही आयुष्यभर करायचं आहे का? मात्र त्यावर सागर काहीच उत्तर देत नाही. तो परत त्याचं काम करायला सुरुवात करतो आणि मग मुक्ता वैतागून त्याचं कपाट उघडण्यासाठी जाते. मात्र सागर म्हणत असतो की माझ्या कपाटाला हात लावायचा नाही, हे फक्त माझं कपाट आहे, मी तुमचे ड्रेस साड्या यामध्ये ठेवू देणार नाही. आणि ते ऐकून मुक्ता खूप चिडते आणि मग ती वैतागून सुटकेसमधून तिचा टॉवेल आणि कपडे काढून आंघोळीला जाण्यासाठी निघते. मात्र सागर मुद्दाम तिच्या आधी बाथरूमपर्यंत जातो आणि त्यामुळे मुक्ता अजूनच वैतागते. ती सागरला म्हणते की हे काय चाललंय तुमचं, मी आधी आंघोळीला जाणार होते ना. मात्र सागर म्हणतो की ही माझी रूम आहे आणि हे माझं बाथरूम आहे, त्यामुळे मीच आधी आंघोळीला जाणार. त्यावर मुक्ता त्याला समजावते की मला एक सर्जरी करायची आहे. तर सागर तिला सांगतो आणि माझीसुद्धा एक महत्त्वाची मीटिंग आहे. आणि मग ते दोघे एकत्रच बोलतात की त्यानंतर कोर्टातही जायचं आहे. आणि मग सागर पटकन बाथरूममध्ये जातो. मुक्ता मात्र तिथेच उभी राहते आणि मग त्यानंतर ती इंद्राकडे जाते. इंद्रा तिला विचारते की काय झालं, तू अजून तयार का नाही झाली? आणि त्यावर मुक्ता खाली मान घालून सांगते की मला आंघोळीसाठी जायचं आहे पण सागर गेलेत. आणि त्यावर इंद्रा हळूच तिच्या कानात म्हणते की मग तू सुद्धा जायचं ना. आणि ते ऐकून मुक्ता खूप घाबरते. तर इंद्रा हसतच तिला सांगते की अगं मी फक्त तुझी गंमत करत होते. आणि त्यानंतर मुक्ता तिला विचारते पण मग आता मी काय करू, कारण मला क्लिनिकला जायचं आहे. त्यावर इंद्रा म्हणते की आता स्वाती, लकी आणि कोमल यांची आंघोळ होईलच आणि मग त्यानंतर तू त्यांच्या बाथरूममध्ये जाऊ शकते. मात्र मुक्ताला इतका वेळ वाट बघायची नसते आणि मग त्यामुळे ती तिच्या घरी म्हणजे पुरू माधवीकडे जायचं ठरवते. तर दुसरीकडे पुरू त्याचं काहीतरी काम करत बसलेला असतो. त्याचवेळी त्याला एक फोन येतो. तो मोठ्याने आवाज देत म्हणतो की मुक्ता माझा फोन घेऊन ये. आणि मग माधवी त्याचा फोन तिथे घेऊन येत म्हणते की मुक्ता इथे नाही आहे हे विसरलास का तू? आणि त्यावर पुरूच्या लक्षात येतं की मुक्ताचं आता लग्न झालं आहे आणि तो नाराज होतो. तर माधवी त्याला समजावते की काही हरकत नाही, कालच आपली मुक्ता गेली आहे ना, हळूहळू होईल तुला सवय. आणि त्यावर पुरू म्हणतो खरं आहे माधवी. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते आणि मुक्ताला बघून त्या दोघांना खूप आनंद होतो.
पुरू आणि माधवी तिला विचारत असतात की तू अचानक इथे कशी आली? त्यावर मुक्ता म्हणते की ते सगळं मी तुम्हाला नंतर सांगते, मला आधी आंघोळ करू द्या. आणि मग ती पटकन आंघोळीसाठी जाते. तर पुरू माधवीला विचारत असतो की अगं हे सगळं काय आहे, ही अशी लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी इथे का आली आहे, तिच्या घरच्यांना काय वाटेल? आणि त्यावर माधवी म्हणते की काही नाही रे पुरू, तिला घाई असेल पण तिकडे खूप गर्दी असेल ना, तिला आंघोळीला जाता आलं नसेल म्हणून ती इथे आली, एवढं काही नाही. आणि त्यावर पुरूसुद्धा म्हणतो ठीक आहे. त्यानंतर मुक्ता आंघोळ करून तयार होत असते. त्याचवेळी मिहिका तिथे येते. मुक्ताला बघून तिला खूप आनंद होतो. ती पळतच जाऊन तिला मिठी मारते आणि मग त्यानंतर ती मुक्ताला चिडवतच विचारते, काल मी तेथून गेल्यानंतर काय काय झालं? आणि त्यावर मुक्ता नाटक करत लाजून म्हणते की तू सागरचा चेहरा कधी जवळून बघितला आहे का? त्याच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन्स बघितल्या आहेत का? काल मी त्यांना जवळून बघितलं त्यावेळी मला त्यांच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन्सचा भाव कळला आणि मला समजलं की जेव्हा माणसाचं पोट बिघडतं ना तेव्हा असं होतं. आणि ते ऐकून मिहिकाला खूप हसू येतं आणि त्यानंतर ती मुक्ताला विचारते, पण मग पुढे काय झालं? त्यावर मुक्ता उगाच नाटक करत म्हणते की त्यानंतर बाथटबमध्ये. आणि त्यावर मिहिका विचारते की काय? तर मुक्ता हसतच म्हणते की काल रात्री सागर रात्रभर बाथरूममध्येच झोपला होता आणि मी बेडवर. आणि ते ऐकून मिहिकाला खूप हसू येतं. आणि मग त्यानंतर मुक्ता तयार होऊन तेथून जाण्यासाठी निघते. तर पुरू पेपर वाचत बसलेला असतो आणि जेव्हा मुक्ता बाहेर येते तेव्हा पुरू एकटक तिच्याकडे बघतच राहतो. मुक्ता खूप सुंदर दिसत असते, पुरू तिचं खूप कौतुक करत असतो. तर दुसरीकडे मिहिका बाहेर जाण्यासाठी निघालेली असते, पण त्याच वेळी सावनी त्या ठिकाणी येते आणि सावनीला बघून मिहिकाला धक्काच बसतो. ती सावनीला विचारते की तुम्ही इथे कशासाठी आला आहात? त्यावर सावनी म्हणते की मी मुक्ताला पिकअप करण्यासाठी आले आहे, आज सईच्या कस्टडीची केस आहे ना. आणि ते ऐकून मिहिकाला काय करावं ते सुचत नाही. तर सावनी म्हणत असते की कालच सागर आणि मुक्ताचं लग्न मोडलं, मुक्ता खूप नाराज असेल ना, आणि त्यामुळे मग मी स्वतःच तिला पिकअप करण्यासाठी आले. त्यावर मिहिका सांगते की ताई मगाशीच क्लिनिकला गेली आहे. तर सावनी म्हणते अगं पण मी तिची गाडी बघितली ना खाली. त्यावर मिहिका म्हणते की ताईची गाडी आत्ताच सर्व्हिसिंगवरून आली आहे ना, त्यामुळे ती इथेच आहे, ताई मात्र रिक्षाने क्लिनिकला गेली. मात्र त्यावेळी सावनीचं लक्ष तिथे असणाऱ्या चपलांकडे जातं आणि ती मिहिकाला म्हणते अगं पण मुक्ताचे फुटवेअरसुद्धा इथेच आहेत ना. आणि त्यावर मिहिकाला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. तर दुसरीकडे मुक्ताला बघून माधवी आणि पुरू खूपच खुश होतात. ते दोघेजण तिचं खूप कौतुक करत असतात. आणि मग माधवी तिला सांगते की मी तुझ्यासाठी मस्त शिरा बनवला आहे, आता नाश्ता करूनच जा. मात्र मुक्ता म्हणते की सॉरी आई, पण जर मी इथे नाश्ता केला तर तिकडे त्यांना वाईट वाटेल, ते सर्वजण माझी वाट बघत बसले असतील. आणि त्यावर पुरू म्हणतो की हो ठीक आहे, तू त्यांच्यासोबतच नाश्ता कर.
तर माधवी म्हणते, पण तिकडे नक्की काय सुरू आहे? आणि त्यावर मुक्ता हसतच सांगते की मी जेव्हा इथे आले होते तेव्हा सगळ्यांची मम्मी काहीतरी काम करत होती आणि ते ऐकून पुरू आणि माधवीला हसू येतं. मुक्तासुद्धा खूप हसत असते. तर माधवी तिला म्हणते की अगं सासूबाई आहेत त्या तुझ्या, असं नको वागू. आणि त्यावर मुक्ता हसतच हो म्हणते आणि मग ती या दोघांचा निरोप घेऊन तिच्या घरी जाण्यासाठी निघते. तर इकडे मिहिका सावनीला सांगते की ताई क्लिनिकमध्ये गेली आहे, ती तिकडून तशीच कोर्टामध्ये येईल, तुम्ही काळजी करू नका. आणि मग सावनी तेथून जाण्यासाठी निघते आणि सावनी गेल्यानंतर मुक्ता बाहेर येते. तिला बघून मिहिका खूपच घाबरते. ती मुक्ताला म्हणते की ताई, फक्त एक सेकंदाचा जरी फरक पडला असताना तरी त्या सावनीला सगळं काही कळलं असतं. त्यावर मुक्ता तिला शांत करत विचारते की नक्की काय झाले? त्यावर मिहिका सांगते की सावनी इथे आली होती तुला कोर्टात घेऊन जाण्यासाठी, कारण तुझं आणि सागर जिजूंचं लग्न झालं आहे हे तिला माहितीच नाही. आणि ते ऐकून मुक्तासुद्धा घाबरते. पण त्यानंतर ती म्हणते की काही झालं ना तरी सावनीला आज हे सत्य समजणारच आहे. त्यावर मिहिका म्हणते हो, पण तेव्हा ती काहीच करू शकणार नाही, तोपर्यंत खूप उशीर झाला असेल. आणि त्यावर मुक्तासुद्धा हो म्हणते आणि त्यानंतर ती मिहिकाचे आभार मानत तिला मिठी मारते. तर दुसरीकडे इंद्रा स्वाती नाश्ता करत बसलेल्या असतात. मुक्ता तिथे आल्यानंतर इंद्रा तिला विचारते की कुठे गेली होतीस तू? त्यावर स्वाती म्हणते की मम्मी आज तिचा पहिला दिवस आहे, तू तिची अशी उलट तपासणी काय घेतेय? आणि त्यावर इंद्रा म्हणते नाही गं, तिला कामाला जायचं असेल ना म्हणून मी सहज विचारलं. आणि मग त्यानंतर ती हसतच मुक्ताला विचारते की आज कोणाचे दात उपटणार आहेस तू? त्यावर मुक्ता सांगते की खरं तर आज मी एका बाईंचे दात काढणार आहे ज्या तुमच्याच वयाच्या आहेत. आणि ते ऐकून इंद्रा खूप घाबरते आणि स्वाती कोमल मात्र मुक्तासोबत हसत असतात. आणि मग त्यानंतर कोमल मुक्तासाठी आमलेट पाव बनवून आणते. मात्र मुक्ता नॉनव्हेज खात नसल्यामुळे काय करावं हे तिला सुचत नाही. पण ती मनाशी म्हणत असते की जर मी काहीच खाल्लं नाही तर यांना वाईट वाटेल, निदान चहा तरी घेते. आणि मग ती कोमलकडे चहा मागते. कोमल तिला चहा आणून देते आणि मग त्यानंतर त्या मुक्तासोबत सेल्फी काढतात. त्याचवेळी बापू तिथे येतात. मुक्ताची अवस्था त्यांच्या लक्षात येते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सईची कस्टडी तिच्या आईला म्हणजेच मुक्ता सागर कोळी हिला भेटते आणि त्यामुळे सर्वजण खूप खुश होतात. सावनी आणि हर्षवर्धनला मात्र मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.